आषाढी एकादशीच्या निमित्तानं बीड जिल्ह्यामधील शाळांमध्ये राज्याचं प्रतीक असलेल्या पालखी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. आष्टी तालुक्यामधील कडा इथे मोतीलाल कोठारी विद्यालय यांच्या विद्यार्थ्यांनी आषाढी पालखी दिंडी काढत रिंगण सोहळा साजरा केला. कडा शहरामधून विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सजवलेल्या रथामधून विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीची पालखी दिंडी काढण्यात आली. या पालखीमध्ये पंढरपूरच्या पांडुरंगासह संविधानाचं प्रतही ठेवण्यात आलेली होती. रथामधील पालखी दिंडीचं पूजन करण्यात आलं आणि त्यानंतर हा रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी फुगड्या खेळत रिंगण सोहळ्याचा आनंद लुटलाय. त्यानंतर ही पालखी दिंडी गावातून प्रदक्षिणा घालत पुढे मार्गस्थ झाली.